तर मुंबईमधील Neelam Gorhe यांच्या सरकारी बंगल्याबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. दुसरीकडे शिवसेना ठाकरे पक्षानं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. Neelam Gorhe यांच्या विरोधात अ, जोरदार घोषणाबाजी केली जाते आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांनी.
ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये दोन मर्सिडीज दिल्या की एक मोठं महत्त्वाचं पद मिळायचं हे वक्तव्य करून विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorhe आता राजकीयदृष्ट्या टीकेच्या केंद्रस्थानी आल्या आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नीलम गोऱ्हेंवरती आता सडकून टीका केली जाते. उद्धव ठाकरेंसह Sanjay Raut आणि इतर नेत्यांनी याबद्दल नीलम गोऱ्हेंचा समाचार घेतलाय आणि याच पार्श्वभूमीवर नीलम गोऱ्हेंच्या बंगल्यासमोर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला नेत्यांकडनं आंदोलन केलं जातंय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Neelam Gorhe यांच्या मरीन ड्राईव्ह परिसरातील मंत्रालयासमोरील बंगल्याच्या बाहेरची सुरक्षा आता वाढवण्यात आली आहे. पोलिसांकडनं खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी सुरक्षेच्या व्यवस्थेमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यासोबतच या ठिकाणी पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी देखील आता एक एक करून दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे जी माहिती आपल्याला मिळाली त्यानुसार सहा ते सव्वा सहाच्या सुमारास मुंबईतील उबाठा गटाच्या महिला नेत्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यासह काही महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी आंदोलन करणाऱ्यास उपस्थित राहणार आहेत. आंदोलन केलं जाईल. या नीलम गोऱ्हेंच्या बंगल्याशेजारीच शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं कार्यालय देखील आहे. त्या शेजारी अंबादास दानवे जे विरोधी पक्षनेते त्यांचं देखील निवासस्थान आहे. त्यामुळे हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. मात्र Neelam Gorhe ज्या आहेत त्या मुंबईमध्ये नाही आहेत, त्या दिल्लीमध्ये आहेत असं कळतंय. त्यामुळे या ठिकाणी आता नेमकं काय होतंय, पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये नेमकी काय झटापट होते, धरपकड होते आणि आंदोलनाचं स्वरूप नेमकं कसं असेल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष सह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.